विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव जामनेर शहरात अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते पुतळ्याला माल्यार्पण करून वंदना देखील करण्यात आली. यावेळी जामनेर तालुक्यातील सर्व भीमसैनिक ह्या फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी गिरीश महाजन यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवून बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीचे गाडी चालवली. यावेळी आलेल्या भीमसैनिकांमध्ये एक चैतन्याचे वातावरण यावेळी निर्माण झाले. या आलेल्या सर्व मान्यवरांना भीम जयंतीच्या शुभेच्छा देत नामदार गिरीश महाजन यांनी बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्यासाठी केलेले कार्य, आपल्यासाठी दिलेले बलिदान यांची आठवण आपल्या मुलाखतीतून करून दिली. जामनेर शहरामध्ये अद्वितीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही साजरी करण्यात आली.
त्याचे शिल्पकार भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस अतिशय उत्साहामध्ये आपण साजरा करत आहोत. संपूर्ण देशात नाही तर जवळपास जगभरामधल्या दोनशे देशांमध्ये बाबासाहेबांची जयंती हा उत्सव अतिशय उत्साहात, अतिशय जल्लोषात या ठिकाणी साजरा होतोय. आणि आज आमच्या जामनेर शहरामध्ये काल रात्रीपासून आम्ही नवीन पुतळा बाबासाहेबांचा पूर्णाकृती या ठिकाणी बसवलेला आहे. हा सर्वात मोठा पुतळा असेल, असा उंचीचा पुतळा या ठिकाणी आम्ही बसवलेला आहे. आणि रात्रीपासून अतिशय जल्लोषामध्ये सगळे तरुणाई ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि आज आपण बाबासाहेबांचा जन्मदिवस साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने मी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जल्लोषात वाजत हा उत्सव साजरा करूया. पण तरुणांना माझं या ठिकाणी नम्र आव्हान आहे, विनंती आहे, कुठेही नशापान करू नका, कुठेही धूम्रपान करू नका. अतिशय उत्साहामध्ये आपण बाबासाहेबांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करूया.